बैठकीला मुख्यमंत्र्यांपासून तर सगळ्या ठिकाणी, अजितदादांपासून तर सगळ्या वेळेस राजकारण ज्यांना करायचं आहे त्यांनी फक्त तुमची राजकीय पोळी साधली. जेव्हा जेव्हा तुम्हाला याची वाढ मिळाली ते सर्व टप्पे देवेंद्र फडणवीसांच्या काळातच मिळालं, हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आता ही वस्तू काही लोकांना ऐका बघा, काही भाऊ या सगळ्या समन्वय समितीला माहिती आहे तुम्ही काय केलंय, आपण काय केलंय. त्याच्यामुळे काही लोकांना फक्त राजकीय भूमिका मांडण्यासाठी जर येथे येऊन फक्त राजकारण करायचं असेल तर मला असं वाटतं की हे शिक्षक आमचे राजकारणाचा भाग होणार नाही. तुम्हाला जर गिरीश भाऊंनी जर सांगितलं तर बाबा ऐका ऐका, तुमच्यासाठी सांगतोय, इथं आम्ही तुमच्यासाठी आलोय. आम्ही बघा या सगळ्या प्रक्रियेमध्ये मागच्या वेळेस तुमच्यातल्या बऱ्याचशा लोकांना विचारा, अगदी तुमच्यासाठी लोकांची भूमिका सत्तेत असून विरोधकांची भूमिका त्यावेळेस मांडणारे गिरीश भाऊ आम्ही सगळे होतो. तुमच्या शिक्षक समन्वयकांना विचारा. आज जे काही होतं मला हा राजकारणाचा भाग म्हणून आम्हाला बोलायचं नाहीये, परंतु काही लोकांना या सगळ्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने मांडून त्यांचं ध्येय कुठे आहे ते बघितलं पाहिजे. याचा सगळ्यांचा एकच आपला सगळ्यांचा कॉमन अजेंडा असला पाहिजे. उद्या मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली आहे, भैया ऐके सर, उद्या मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली आहे.
या ठिकाणी एक लक्षात घ्या, या ठिकाणी गिरीश भाऊ आपल्याला एक साहेबांचा मेसेज घेऊन आले आहे. मगाशी सांगितलेलं, एखादा जर कोण मेसेज घेऊन आला तर त्याचा मान अपमान होऊ नये आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. साहेब, तुमचं मनापासून आभार, आपले उपस्थित मनापासून आभार. तुम्ही 11 वाजता मिटिंग घ्या, 12 वाजता मिटिंग घ्या, आम्ही इथंच बसतो. दुसरं असं, आमच्यातला कोणीही एकही प्रतिनिधी त्या बैठकीला येणार नाही. आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, शिक्षक आमदार जे आहेत सगळेच सगळ्या बसायचे.
आता बोलतात ते बघा.
तुम्ही 10 जण या.
मोठं मॅडम त्यांच्याकडे, मी स्वतः बघतोय, हातातही नाही घेत नाही.
तुम्ही शेकडो
माझ्याशी होत असेल.
शेकडो मोर्चे मी लढणार आहेत, पण तुम्ही मेळा अजून येणार नाही. मग काय मग असं नाही होणार. तुम्हाला सरकार आमंत्रित करते, बोलवत आहे. मी एवढे मराठा समाज असतील, कर्जमाफीचे असतील, जरांगे त्याचे सगळे आहेत. तुम्ही उद्या या, उद्या आपण सरकारचं मागवणार आहे. तुम्हाला तुमचं काम माझ्याशी मतलब आहे, तुम्हाला तुमचं काम माझ्याशी मतलब आहे का नुसतं गोंधळ घालायचं आपल्याला? तुम्ही जर म्हटलं मी म्हणत नाही तुम्ही मुद्दा घरी येऊन, पण तुमच्या सगळे वाजता 11-12 वाजता तुम्ही या 10 जण आणि मग आपण चर्चा करून मार्गी लावू सगळा विषय. असं नाही होणार. अहो, तर चर्चा करून निधी भेटला, याला दिला नाही निधी ठेवायचा विषय, याला दिला भेटा तुम्ही दिला म्हणून.
मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सरकारमधले अतिशय सिनियर नेते मंत्री महाजन साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मला असं वाटतं की ते काय म्हणतात ते आपण सर्वांनी शांततेत ऐकून घ्यावं. त्यांचं असं मत आहे, जे मी फक्त बोलून दाखवतो, की उद्या 11:30 वाजता आपल्यातले 10-20 लोक जे कोणी असतील, जे तुमचे प्रतिनिधित्व करतात, बघा मी सांगतो, तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही बघा. बघा, मला राजकारण करायचं असं असतं, जसं आता खरं तर आश्चर्य मला वाटलं, चव्हाण भाऊंनी सांगितलं की काही लोकांना राजकारण करायचं, आम्हाला काही राजकारण करायचं नाही. आम्हाला फक्त इथे असणाऱ्या या स्वाभिमानी शिक्षकांचा प्रश्न सुटावा एवढंच या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतं, ती प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे उद्या जर मुख्यमंत्री साहेबांबरोबर व दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, त्याच्यामध्ये फायनान्स मिनिस्टर आहेत एकनाथ शिंदे साहेब हे जे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत, तर उपमुख्यमंत्री दोन्ही म्हणजे अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि तुमच्या सर्वांची मध्यस्थी मंत्री म्हणून इथं जे उपस्थित आहेत, खरं तर शिक्षण मंत्री इथे यावेत असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं, पण ते का नाही आले हे आम्हाला सांगता येणार नाही.
20 लोकांचं शिष्टमंडळ,
तर उद्या महाजन साहेब तुमच्यातले 10-20 जे कोणी प्रतिनिधी आपण सर्वजण निवडाल ते शिक्षकांचे प्रतिनिधी आणि जे आज या ठिकाणी उपस्थित असणारे आमदार आहेत, मी त्या बैठकीला जाणार नाही, मी तुमच्या बरोबर आज रात्री इथंच उद्या दुपारपर्यंत इथंच फक्त महाजन साहेबांना सर्व शिक्षकांच्या वतीने विनंती आहे, साहेब उद्या तुम्ही बैठक घ्याल, GR तर तुम्हीच काढलेला आहे, निधी फक्त देण्याची जरूरत आहे, बैठक जेव्हा उद्या होईल तेव्हा इथं असणारे सर्व आमचे शिक्षक जे कोणी 10-20 लोक असतील ते पेढे घेण्यासाठी एखाद्या दुकानात जावे आणि या 10,000 लोकांना पेढे त्यांना देता यावं अशी काहीतरी बातमी उद्या सकाळी तुम्ही द्यावी एवढी विनंती इथं करतो.
बस तेवढाच विषय.
मी फक्त इथं असलेल्या महिला शिक्षकांना एवढीच विनंती करेल, रात्री पुरुष शिक्षक सर्व इथं राहतील, ज्यांना कोणाला कोणी असेल आजारी असतील शिक्षक विनंती आहे, महिलांनी मला असं वाटतं इथं न थांबता उद्या सकाळी तुम्ही इथं या, पण ज्यांच्या औषध गोळ्या असतील त्यांनी त्यांची काळजी तिथं घ्या. जाता जाता फक्त महाजन साहेबांना एवढीच विनंती, इथं फक्त 12,000 लोक आहेत, अजून 40,000 लोक महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये गरीब मुलांना अजूनपर्यंत शिकवत आहेत. जर सरकारने या बाबतीत योग्य असा निर्णय नाही घेतला तर हे आझाद मैदान हे पुरणार नाही अशी परिस्थिती येऊ शकते. त्यामुळे महाजन साहेब मोठे नेते, तुमचा सर्वांचा विश्वास महाजन साहेबांवर आहे, त्यामुळे फक्त त्यांनी शब्द एवढा ठेवा, उद्या बैठक ही जिथं कुठं होईल तेव्हा होईल, पण आमचा निधीचा GR उद्याच्या उद्या, पैसे 2-3 दिवसांनी येऊ द्या, पण GR निधीचा हा उद्याच्या उद्या काढा, एवढीच विनंती या ठिकाणी.
हॅलो, आता आपल्या ठरल्याप्रमाणे उद्या सकाळी तुम्ही 11 वाजता 10 जण या, आमच्या शिक्षक आमदार प्रतिनिधी येतील, त्या ठिकाणी राहतील. आपण त्या ठिकाणी तिघही नेत्यांना मी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं ऑर्डर केलेलं आहे, दोन्ही मंत्री त्या ठिकाणी राहतील. आपण या संदर्भामध्ये अतिशय सन्माननीय तोडगा काढू, या संदर्भामध्ये सन्माननीय तोडगा काढू आणि निवडून यापेक्षा दुसरं मी काही सांगू शकत नाही. मला तुमचा प्रश्न मार्गी लावायचा आहे, शासनाला प्रश्न मार्गी लावायचा आहे. एकनाथ शिंदे साहेब असताना मी स्वतः बैठकीला होतो, मी स्वतः सचिन बैठकीला गेलेलो होतो, मी बैठकीला स्वतः आवर्जून पुढे हजर होतो, तिन्ही जण बैठकीला हजर होतो. तुम्ही तुमच्या बहिणीला विचारा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की उद्या या प्रश्नावर आपण हा सगळा प्रश्न मार्गी लावू. आता उद्या तुम्ही सगळे 10 जण या, 11, 11:30, 11:30, 12 वाजता एक मी बैठक करवतो आणि यातून आपण मार्ग काढू. धन्यवाद.
हो, लक्षात घ्या आणि जरा शांत बसा शांत. उठायचं नाही, कोणी उठायचं नाही. भाऊने सांगितल्याप्रमाणे उद्या 11 वाजता बैठक होईल, 12 वाजता होईल. त्या बैठक घ्या, आमचे प्रतिनिधी येतील, असलेले उपस्थित आमदार येतील, त्यातनं तुम्ही तोडगा काढू म्हटलं, तोडगा काढाच आणि पेढे चाराच. एवढी विनंती करतो आणि सगळ्यांनी शांत बसा. महिला भगिनी असतील, फक्त महिला भगिनींना विनंती करते, पुढच्या बाजूला टेंट आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बसा. नाही. ओके.